नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या चौदाव्या भागाचा आज आपण वाचन करत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग चौदा. रात्री बराच वेळपर्यंत विचारांची रणधुमाळी सुरू असल्यानं शितूला झोप उशिरा लागली. त्यामुळं नेहमीप्रमाणे ती पहाटे जागीही झाली नाही. तिला जाग आली तीच मुळी कुणाच्या तरी कडाकेदार शब्दांच्या झडीनं. गावकीच्या मोहरं तुम्हाला जायचा असाल तर शितीला तुम्ही घरी ठेवा. तटकन ती अंथरुणावर उठून बसली अन कुडाच्या जवळ जाऊन सापटीतून बाहेर डोकावून पाहू लागली. भागू काका मोठ्या शर्तीनं दोघा कुळवाड्यांना चीप करायचा प्रयत्न करत होता, पण ते त्याला न जुमानता जणू फटाक्यांच्या लडी सोडत होते. पाया पडतो तुमच्या, ती घरी हाय अजून, थोड्या येला न या, मंगसून करा माझी हजामत पाण्याबिगर, आर्जवून भाग्यानं म्हटलं. भागू, तू समजलास काय म्हणा? कापाच्या मोठ्या मोठ्या बालिस्टरांसमोर माग सरला नाही मिनी. तो या लवंगे एवढ्या पोरीला भित्ताय काय? आप्पा होते तवर सगळा सोबून दिसला, पण आता सगळ्या गावकीच्या डोळ्यात धूळ फेकून. नाय नाय माझ्या बापूसा, गंगाबाई परमान सुद्ध हाय माझी शिती. तुम्हाला माहीत नाही, इसुदादा शीख हाय, येडा झालता तो, त्याला पुन्हा माणसात आणला माझ्या शितीनं. तुम्हाला भागू काका, दुसरा कुळवाडी घोंगडी झाडीत उठत म्हणाला, ते आम्हाला माहीत नाही. सगळ्या गावकीचा असा म्हणणं आहे की दोघांचा एका जागी राहणा गावकीला पास नाही. आमचा काम इतकाच की तुम्हाला सजग करायचा. आता मोहरं तुम्ही काय बी करा. चला काका. भागूवर डोळे काढीत काका उठला आणि ते दोघे वाहना कराकरा वाजवीत तरातरा चालले झाले. त्यांच्या त्या कराकरा आवाजानं जणू शितूच्या हृदयावर ओरखडे ओढले. हताश भागू आत वळला. तो आला हे जाणताच शितू भिंतीपासून अलग झाली. अत्यंत संकोचून केविलवाण्या दृष्टीनं भागून तिच्याकडं पाहिलं आणि शितू, तिची दृष्टी थिजलेली होती, बर्फासारखी, संज्ञाशून्य झाली होती ती. काही क्षण ती त्याच अवस्थेत उभी राहिली, पण नंतर एकदम थरकापून आपल्याशीच बोलली, काही का म्हणेना गावकी, मी विसुदादाला टाकलं तर आप्पा काय म्हणतील? आणखी काही दिवस तरी मी हवी आहे त्याला. तो ताळ्यावर येऊ दे, आपल्या पावलानी चालू दे, मग मग मी हे माझं जळकं तोंड नेहमी करता काळं करीन. तोपर्यंत नाही, मुळीच नाही. कुणी काय वाटेल ते म्हटलं तरी चालेल. आवेगासरशी ती विसूच्या घरी निघाली. त्या दुपारी ती आकडीनं शेवग्याच्या शेंगा काढीत होती. अंगणात उभा राहून विसू तिची हालचाल लोभस दृष्टीनं पाहत होता.
बराच प्रयत्न करूनही शेंड्यावरील शेंगा जेव्हा येईनात तेव्हा भराभर पायऱ्या चढत तो तिच्याजवळ पोहोचला. तिच्या हातची आकडी हिसकावून घेत तो म्हणाला, बायांची कामं नव्हत ही शिते, मला सांगू नयेस? नको हो विसूदादा, तुम्ही आत ओटीवर बसा पाहू. आणखी किती दिवस मला ओटीवर बसवून ठेवणार आहेस? आता काय धाड भरलीये मला? शेवगीच्या अगदी शेजारी एक चिक्कूचं झाड होतं. विसू भराभर चिक्कूवर चढला. आकडीनं शेवगीचा शेंडा अलीकडे ओढून त्यानं शेंगा खुडून खाली टाकल्या. सरसर उतरून तो म्हणाला, चल तुला चिरून देतो मी. का, मला नाही चिरतायत? मग तेवढीच तुला मदत. काही नको. उदास शितू शेंगा घेऊन स्वयंपाकघरात जाऊन बसली. विळीवर ती त्या चिरू लागली. विसू उंबरट्यात बसून तिच्याकडे बघत राहिला. त्याला वाटलं, हरिनाना काल रात्री म्हणाला होता ते अगदी बरोबर आहे. चौरसाच्या कवड्या टाकीत असता विसू म्हणाला होता, आणखी दोन डाव खेळू हा? नाय बा, घरी जाऊन आम्हाला पेंडाकांडी करायची आहे गुरांना. तुला आहे शितू, बाकी काही म्हणा, शितूच्या रूपाशी आपल्या गावात कुणाचंच रूप लागत नाही हा. हरी दात काढीत बोलला होता. रात्रभर विसूच्या डोक्यात ते वाक्य घोळत होतं. उंबऱ्यावर बसल्या बसल्या त्यानं एक लांब उसासा टाकला. शितूनच चमकून त्याच्याकडे पाहिलं. ती म्हणाली, काय झालं विसूदादा? काही नाही. चोरी पकडल्याप्रमाणे घाईघाईनं उठत तो म्हणाला, दुपारी जेवण झालं आणि माझघरात तो हंतरुणावर झोपला. आज त्याला झोप लागली नाही. त्याचं मन हुरहुरत होतं. प्रतिबंध असलेल्या जागेत पाऊल घालताना नवखा माणूस जसा दचकतो तसा तो दचकत होता. शितूनं तीन वाजताशी कोळाचे पोहे तयार केलं. स्वयंपाकघरात पाट मांडून तिनं पोह्याची दगडी, हिरवी मिरची आणि केळीच्या पानाच्या तुकड्यावर मीठ मांडून ठेवलं. पाण्याचा तांब्या पाटाशेजारी ठेवीत तिनं हाक मारली, विसूदादा. ओ आली नाही. ती माझघरात आली. विसूच्या अंथरुणाजवळ जाऊन तिनं पुन्हा हाक मारली, विसूदादा, विसूदादा. तोंडावर पांघरून घेऊन तो झोपला होता. तिला शंका आली. डोकं बिकं तापलंय की काय ते बघण्यासाठी ती त्याच्याजवळ बसली आणि तिनं त्याच्या तोंडावरून पांघरून काढून डोक्यावर हात ठेवला. पटकन तिचा तो हात आपल्या हातानं डोक्यावर दाबून धरून झोपेचं सोंग करीत असलेला विसू कापऱ्या स्वरात तिला म्हणाला, शितू. काय? काही नाही, तू अशीच बसून राहा, डोक्यावर हात ठेवून. तिला त्याच्या स्वरातला फरक ताबडतोब जाणवला. हा विसूदादा काही रोजचा नव्हे हे तिनं ओळखलं. आपला हात सोडवायचा प्रयत्न करीत ती म्हणाली, असं काय करावं वेड्यासारखं, उठा.
त्यानं तिचा हात सोडण्याऐवजी दोन्ही हातांनी घट्ट धरून ठेवला. शितू उठली. बळजबरीनं हात सोडवून घेत ती स्वयंपाकघरात जात म्हणाली, उठा विसूदादा, पोहे ठेवले आहेत कोळाचे, खाऊन घ्या. रात्री घरी निघेपर्यंत तिनं सगळी कामं तर नीट रोजच्यासारखी केली, पण ती विसूशी बोलली मात्र फार कमी. त्याचं अंथरूण घालून त्याला रोजच्याप्रमाणे सूचना न देता ती भागू काकाबरोबर घरी गेली. ती गेल्यावर हरी साना, बण्या केतकर, भिकू साना हे रोजचं टोळकं येऊन चौसर काढून बसलं. पानाचा तबक हुडकीत हरी म्हणाला, विसू, पानाचं कुठं दिसत नाही ते रे? असेल तिथंच कुठं. अरेच्चा, आज बिनसलंय वाटतं राजा राणीचं. हरीनं दात काढीत विचारलं. रोज असं काहीतरी पाचकळ बोलल्यावर हरीला ठिकाणी चेपणारा विसू आज काहीही बोलला नाही. खेळ झाला, सगळे उठून गेले. विसू अंथरुणावर पडला, पण आज काही त्याला धड झोप आली नाही. सकाळी तो जागा झाला तेव्हा ऊन पडली होती. त्याला आश्चर्य वाटलं. शितू आत्ता हाक मारायला येईल, मग येईल अशा बेतात तो आणखी काही वेळ झोपून राहिला, पण कोणीच आलं नाही. हे पाहून तो चिडून अंथरुणावर उठून बसला. जाण्या गाईचं वासरू अंगणात सोडून नेऊ लागला. त्याला हाक घालून विसू म्हणाला, जाण्या, सगळी कुठं आहेत आज? जाण्याला सगळी म्हणजे कोणते उमगलं नाही. तो तसाच शुंभासारखा उभा राहिला. पुन्हा विसू खेकसला, जाण्या, काय विचारतोय मी? नाय वा, भागू काका तिकडं बागत. हाक मारत त्याला थोड्याच वेळात भाग्या येऊन हजर झाला. भाग्या, आज आली नाही ती? नाय, आज बरा नाही तिला खोत. विसू उठून उभा राहिला. तो चडफडला. बरं नाही? मग मी काय करू? राखुंडी कुठाय? गरम पाणी कुठाय? भाग्या म्हणाला, मी सगळा देतो खोत, तुम्ही बाहेरशी जाऊन या. विसू बागेतून परतला तोवर भाग्यानं गरम पाण्याची तपेली आणि राखोंडी दोन्हीजवळ ठेवली होती. त्या तपेलीत कोळशाचा तुकडा तरंगत होता. विसू डाफरला, या घाण पाण्यानं मी तोंड धुवू होय? आणि तोंड पुसायचा पंचा कुठाय? आंघोळीला पाणी असंच देणार तू? धोत्राच्या निर्या कोण करील? आज स्वयंपाक कुणी करायचा? आजचा दिस भाताचा पातेला तुम्हीच उतरा खोत. मी? जा भाग्या, आत्ता जा, तिच्याशिवाय नाही होणार हे सगळं. थोड्या वेळानं भाग्या परतला. तो म्हणाला, येते. काही वेळानं तोंड उतरलेली शितू घरात आली. तिनं स्वयंपाकघरात पाऊल टाकलं. तिला जे दृश्य दिसलं ते पाहून हसावं की रडावं हे काही तिला कळेना. दुधाचं पातेलं संबंध उपडं होऊन दूध स्वयंपाक घरभर पसरलं होतं. मांजर चटाचटा ते दूध पित होतं आणि विसू हताश होऊन पाटावर बसला होता. ती आली हे पाहून तो म्हणाला, तुला रागवायला काही फारसं कारण लागत नाही, पण हे सगळं मी कसं करू? ती पुढे होत म्हणाली, बाजूला व्हा तुम्ही, नाही व्हायचं ते तुमच्याच्यानं.
विसू मुकाट्यानं बाजूला झाला. शितू स्वयंपाक करीत होती तेव्हा भाग्या स्वयंपाकघरात डोकावून तिला म्हणाला, गो शिते, मी जरा खवटीस जाऊन येत आहे. परत केव्हा याल? सांज होईल म्हणा, माझी वाट पाहू नको, जेवून घे तू. विसूदादांना विचारलं? हो. आजही शब्द न बोलता विसूचं जेवण झालं. जेवत असता विसूचं लक्ष शितूकडे गेलं. चपलकपणे तिची बोटं काम करीत होती. सगळं जिथलं तिथं, एवढासाही कुठं उणेपणा नाही. जेवण उरकून तो ओटीवर जाऊन बसला. त्याच्या मस्तकात विचारांचं जाळं सुरू झालं. ताडदिशी तो उठला आणि हाती काठी घेऊन पाराखालच्या बागेत निघाला. बागेतली उंडीची झाडं फुलली होती. त्याचा मंदसा सुगंध बागभर पसरला होता. बागेच्या पलीकडून पर्या वाहत होता. पर्यात एक म्हैस डोळे मिटून रवंत करत बसली होती. एक बगळा मोठ्या चपळाईनं तिच्या कानातल्या गोचिडी टिपून गिळीत होता. पर्यापलीकडील बांधावरून काही खारवीनी डोईवर म्हावऱ्यांचे रिकामे टोके घेऊन परतत होत्या. त्यांच्या पलीकडील आंब्याच्या वटलेल्या खोडावर म्हावरं धरायची जाळी वाळत टाकली होती. विसू एका कोकमीखाली उकिडवा बसला आणि हातच्या काठीनं बाण टोकरीत विचार करू लागला. माझं शितूशिवाय चालायचं नाही. एक गोष्ट काही धड व्हायची नाही ती नसली तर. ती मला हवी आहे. मला तिची भूक लागली आहे. मी तिला ठेवून घेईन. सरी साना आम्हाला राजाराणी म्हणाला. अगदी बरोबर बोलला. शितू राणी आहे. राणीचं सौंदर्य आहे तिच्याजवळ आणि चांगुलपणा त्याला कुठं तोड नाही. तिच्या प्रत्येक कृतीत, प्रत्येक पावलात, प्रत्येक हालचालीत चांगुलपणा उमळून बाहेर येतोय. अगदी आपल्या सख्ख्या माणसाचं कुणी करणार नाही इतक्या अप्रुवाईनं तिनं माझं सगळं केलं. मला परत माणसात आणलं. तिला कुणाचा आसरा नाही. कुणी तिच्याकडे वाकड्या नजरेनं बघितलं तर त्याला जाब पुसणारा कोणी नाही. आप्पांनी तिला सांभाळलं, जीवा पलीकडे तिचं सगळं केलं आणि तिला एकटीलाच इथं सोडून ते चालते झाले. त्यांचं अपुरं काम मी करीन. तिला माझा आसरा देईन. गाव हसेल, निंदा करील, करी नका. कोण विचारतोय निंदेला? शितू माझी आहे. लहानपणापासून मला ती आवडली आहे. मी तिला जाऊ देणार नाही. माझं जीवन तिच्यामुळं पूर्ण होईल. शितू आणि विसू. ती कुळवाडी नाही. हट, कोण म्हणेल तिला कुळवाडी? बाजीराव आणि मस्तानी ती दोघं कुठं होती एका जातीची, तरी एकमेकांवर जीवाआगळ प्रेम करून ती दोघं अमर झाली. आम्हीही तशीच होऊ. बराच वेळ उलट्या सुलट्या विचारांच्या धारेबरोबर त्याचं तारू भटकत होतं. शेवटी त्याचा निश्चय झाला. ताडकन उठून उंडीच्या फुलांचा एक झुपका शितूच्या केसात खोवण्यासाठी त्यानं काढला आणि तो घरी निघाला. वाटेत हरिभाऊच्या घरासमोरचा पाट ओलांडीत असता त्याला हरिभाऊची हाक ऐकू आली. थबकून त्यानं विचारलं, कुणाला? मला बोलवतो आहेस हरिनाना?
मी मी नाही रे बाबा, हे चार चौघ जमले आहेत इथं. सदू आहे, तुझा आच्चा काका, गुजाभाऊ, व्यंकोबा हे सगळे बोलावतायत तुला. माझी काय टाप लागली आहे तुला बोलवायला? हातीच्या काठीनं वाटेतली पातेरी ढुसकीत ताडताड पायऱ्या उतरून विसू हरिभाऊंच्या अंगणात दाखल झाला आणि तडक झोपाळ्यावर जाऊन बसला. समोरचा काठ फाटलेल्या सतरंजीवर पानाचं तबकमध्ये घेऊन हे दोघे चौघे बसले होते. सदू एका खांबल्याशी टेकून बसला होता. कशाला बोलावलं होतं? विसून त्या सगळ्यांकडे पाहत विचारलं. त्याच्या नजरेला नजर भिडवायचं साहस कुणाच्यानं करवलं नाही. काही वेळ अळटळ केल्यावर मग हरिभाऊ म्हणाला, अरे दुसरं काय असायचं, हा तुझा सदू म्हणत होता. लगेच ताडदिशी खांबल्याचा आधार सोडून पुढं सरत घाईघाईनं सदू म्हणाला, माझं नाव कशाला पुढं करतोस हरिनाना? तुम्हाला चार चौघांना काय बरं वाटेल ते तुम्ही सांगून पहा त्याला. माझ्या आणि त्याच्यात विस्तव काही जात नाही, तुम्हाला तर माहीतच आहे. हो, आपलं आप्पांच्या नावाला साजेस, मला तरी काय करायचंय म्हणा, पण आपलं राहवत नाही. एका दमात एवढं बोलून टाकून सदू पुन्हा खांबल्याशी टेकला. तरी सगळे गप्प. हरिभाऊ नेट धरून गुजाभाऊकडे वळत म्हणाला, गुजाभाऊ बोला की आता, मघा तर सगळ्यात आधी तुम्हीच बोलत होता. बसल्या बैलासारखी गुजाभाऊंनी पानाच्या तबकात मुसकुंड घातली आणि ते लवंगातल्या काड्या निवडू लागले. मग बोलला अच्युत काका, हरी नाव ठेव तू गुजाभाऊंना, पण मघा सगळ्यात आधी थुंकी तुझ्या तोंडून उडाली होती. आला आहे विसू, का सांगत नाही तुम्ही तुमचा आरोप? तुम्ही काही बोलत नसाल तर मी बोलतो. विसू, तुझं वागणं काही यांना मला आहे हो, आपलं लगेच सांगून ठेवतो, यांना पसंत नाही. ताट बसत विसू म्हणाला, माझं कुणाला? हरिभाऊच घाईघाईनं बोलला, गावकीला. वागणं म्हणजे काय करतो मी? चोऱ्या करतो, दारू पितो, दरोडे घालतो? नव्हे रे, तसा फार चांगला आहेस तू, आप्पांचाच मुलगा तू, काहीच्या बाही कसं करशील? पण मग कसला पण? बोला की गुजाभाऊ. हरिभाऊनं गुजाभाऊंना पुन्हा ढोसलं. तावातावानं पुढं सरत अंगी वारं भरल्यासारखे गुजाभाऊ म्हणाले, बोलतो म्हणजे भीतोय की काय? आप्पांच्या बरोबरीचा मी, चारच वर्ष त्यांच्याहून धाकटा. विसू मला पोरासारखा. विसू, शिती तुझ्या घरी राहावी हे गावकीला पसंत नाही. डोळे तरारून विसू म्हणाला, का नाही? तिच्यात काय वाईट आहे? काय वाईट नाही, अगदी संत सखू म्हणू तिला तुझी इच्छा असेल तर. पण तरी तुम्ही घरात दोघं, दिवसभर दुसरं कुणीही नाही, तेव्हा हे कुणाकुणाचं मत आहे? कुणाकुणाचं? इकडे तिकडे करीत गुजाभाऊ बोलले. कुणाकुणाचं? गावकीचं. गावकी म्हणजे कोण? गावकी म्हणजे आम्ही, हे सगळे. तापल्या तांब्यासारखा लालभडक होऊन विसू उठला आणि ओरडला, हा हरिनाना म्हणजे गावकी. घासलेटच्या पिंपाचं तारू फुटून खाडीत डबे लागले ते यानं चोरून घरी आणले. हाती बेड्या पडत होत्या याच्या, माझ्या आप्पानी याला वाचवलं, तो म्हणजे गावकी. गुजाभाऊ, तुम्ही म्हणजे गावकी. लहानपणी मी पोरं म्हणत असू, गुजाभाऊंचा घोडा चंद्रीच्या दारी. आमची काकू रुसून फुगून रागारागानं चार वर्ष माहेरी जाऊन राहिली होती. तेव्हा एका सकाळी तोंड सुजवून घेऊन आमच्या घरी आलात. आप्पा नसते तर चंद्रीच्या नवऱ्यानं तुमचा मुर्दाच पाडला असता. ते म्हणजे तुम्ही गावकी. व्यंकोबा म्हणजे गावकी. गणपतीच्या देवळाचं सगळं उत्पन्न ज्यानं घशाखाली घातलं आणि पुन्हा गंधाचा टिळा लावून हाती माळ घेऊन हिंडतो तो व्यंकोबा म्हणजे गावकी. आमचा हा भित्रा चिक्कू, पाप्याचं पितर सदू म्हणजे गावकी. उडत गेली तुमची गावकी. शितूवरून अशा गावकीचा उतारा उतरून चवाट्यावर ठेवावा अशी तिची योग्यता. आजपर्यंत मी तिच्याशी अगदी स्वच्छपणे वागत आलो. कमीत कमी मी तिच्या अंगाला वाईट इच्छेनं हात तरी लावला नाही. पण आता ऐका पंचमंडळी, नवरा बायकोसारखं वागणार आहोत आम्ही दोघं. तिचं मला माहीत नाही, पण मी तरी ठरवलं आहे तसं. ऐकलं काय गावकी? आणि ऐकलं का हरिनाना? भेदरलेला हरिभाऊ कसा तरी बोलला. जरा हळू बोल गड्या विसू, भारी जोरानं बोलतोस तू. तुम्हाला सांगतो, पावटे खाऊन फुसू फुसू घाण सोडीत बसायची तुम्हाला सवय आहे, पण जर पुन्हा तुमचं कुजबुजणं माझ्या कानी आलं तर? सहेतुकपणे हातीच्या काठीकडे बघत त्या सगळ्यांना कसपटासमान करून टाकीत ताडताड पायऱ्या चढत विसू घराकडे चालता झाला. रात्री जेवण उरकलं आणि तो माझघरात जाऊन थांबला. त्याचं हृदय धडधडत होतं. शितूचं जेवण होऊन तिने सगळी आवराआवर केली. तो तिला हाक ऐकू आली. शितू, काय? इकडं ये. ती माझघरात शिरली. आत पाऊल टाकताच तिनं पाहिलं की विसूनं सगळी दारं बंद केली आहेत आणि तो पटकन स्वयंपाकघराच्या दाराशी जाऊन उभा राहिला आहे. प्रकरण वाट चालू लागलंय याची अंधुकशी कल्पना शितूला आली होती. त्यामुळं तिला भीतीही वाटू लागली होती. पण ते या थराला जाईलशी कल्पना तिनं केली नव्हती. एकदम तिच्या डोळ्यात आसवं उभी राहिली. ती गदगदत्या स्वरात म्हणाली, हे काय विसूदादा, मी जगावं असं तुम्हाला वाटतं की नाही? हे काय भलतं विचारताय? तर मग तू मला हवी आहेस शिते. तू नसलीस तर माझं जीवन सुकून जाईल. तो एकदम पुढं सरला. हतबल झालेले शितूचा हात त्यानं उचलून आपल्या धडधडत्या छातीवर दाबून धरला आणि तो म्हणाला, बघ, कळतंय काही? किती उलतापालत चालली आहे बघ इथं. मी तुला जाऊ देणार नाही शिते, आजपासून कधीच नाही. अस्फुट स्वरात ती कशीबशी बोलली, लोक काय म्हणतील?
हाल्या हाकीत गेले लोक. उणदुणं बोलणाऱ्या एकेकाचं तोंड मी फोडून काढीन. नाही विसूदादा, आपला हात सोडवायचा प्रयत्न करीत शितू म्हणाली, हे चांगलं नाही, मला जाऊ द्या. हे व्हायचं नाही, हे वाईट आहे. वाईट आहे? का वाईट आहे? माझ्या संगतीनं आजपर्यंत कुणाचं बरं झालं नाही. विसूदादा, लहानपणी दोन नवरे खाल्ले, आईला खाल्लं, वडील जोग घेऊन गेले आणि आतापर्यंत ज्यांनी आपल्या मायेच्या पांघरुणाखाली झाकलं ते आप्पा मला उघडी टाकून गेले. कुणाचं बरं केलं नाही मी विसूदादा. तुम्ही माझा नाद सोडा. रडत रडत शितू म्हणाली, अन करू काय? तिचा हात सोडून दाराला पाठ टेकून उभा राहत विसू म्हणाला, हजार मुली तुमच्या पायी लोटांगण घालीत येतील, मला काय करता? माझ्याहून हजारपट देखण्या, मी दुसऱ्यानं वास घेतलेलं फुल. विसूदादा, लग्न करून एखादी लक्ष्मी घरात आणा तुम्ही, मी पाहते मुली. आणि ती लक्ष्मीऐवजी कैकाडी निघाली तर? नाही निघायची विसूदादा, गयावया करून शितू म्हणाली. ती तुझ्यासारखं माझं सगळं नेटकं करील करील करील, मी शिकवीन तिला. काही क्षण थांबून विसू म्हणाला, नाही, मी जुगार खेळणार नाही. प्रयोग करीत बसायला माझ्याजवळ वेळ नाही. मला हवीस तू, मी तुला सोडणार नाही. खाली बसून त्याचे पाय धरीत शितू म्हणाली, ऐका विसूदादा, माझ्यासाठी तरी हे आक्रीत करू नका तुम्ही. म्हणजे काय? म्हणजे कसं सांगू विसूदादा, तुम्ही मला एकदा विचारलं होतं की तू देवपूजा करीत नाहीस का? आज त्याचं उत्तर देते, हो, पण मी ज्या देवाची पूजा करते तो देव सुखी असावा, त्याचं भलं व्हावं, माझी चांडाळणीची दृष्ट लागून त्याचं अमंगल होऊ नये, धुतल्या तांदळासारखं त्याचं जीवन स्वच्छ असावं, एवढी माझी कामना पुरवा विसूदादा. जन्मभर दुःखच दुःख भोगीत आले, एवढं एक मानाचं समाधान तरी लाभू द्या मला. तुम्ही माझे आहात, माझं सर्वस्व आहात तुम्ही, पण माझ्या समाधानासाठी आणि तुमच्या कल्याणासाठी तुम्ही माझ्यापासून दूर राहा विसूदादा. विसू हे ऐकत होता. त्याचं भावनाशील मन उन्मत्त झालं. त्यानं तिला उचललं आणि तिच्या कुशीत आपलं तोंड खुपशीत रडत तो म्हणाला, नाही शितू, होऊ दे माझं वाटोळं, मी तुला सोडायचा नाही, मुळीच सोडायचा नाही. चल आपण दोघं अशीच जाऊ, एकमेकांना मिठी मारून समुद्रात उडी घालू. शितू, शितू. तो वाहवत चालला होता. ती सावध होती. मोठ्या प्रयत्नानं तिनं आपल्याला सोडवून घेतलं आणि दार उघडून बाहेर पाऊल टाकीत ती म्हणाली, विसूदादा तुम्ही सुखी असा. तो तिच्या मागं धावला, पण अंधारात ती खाडीच्या वाटेनं दिसेनाशी झाली. अशाच नवनवीन कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.